राम राम मंडळी, स्वागत आहे आपलं गावरान चवमध्ये. मंडळी, खूप दिवस झाला आपली भेट नव्हती, कारण बरेच दिवस झालं आपण रेसिपी करत नव्हतो. आकाची बी तब्येत जरा खराब झाली होती. परंतु मंडळी कसं आहे ना, गावाकडचं गावरान पदार्थ खाल्ले का तब्येत लगेच ठणठणीत होती. तर या ठिकाणी आपण बघू शकताय, आज अक्का आपल्याला चुलीवरची एकदम गावरान गावाकडची छान पारंपरिक रेसिपी दाखवणार आहे. ती म्हणजे भेंड्याची आमटी. गावरान शेतातल्या भेंड्या आणलेल्या आहेत, त्या भेंड्याच्या बिया काढलेल्या आहेत आणि त्याची अक्का आमटी बनवणार आहे. यापूर्वी पण आपण एक व्हिडिओ बनवला होता, पण आज मस्तपैकी हिरव्या मिरच्या घालून आणि पाट्यावरचं वाटण करून ती आमटी असणार आहे. तर गावाकडं पारंपरिक जुन्या पद्धतीची आमटी कशी असती तर अक्का आपल्याला दाखवणार आहे. अक्का, आमटीच करायची ना?
आमटी करायची ना.
तर बघू शकता अक्काने कांदे वगैरे सगळं भाजून घेतलेलं आहे. मंडळी, व्हिडिओ सगळ्यांनी शेवटपर्यंत बघा आणि आपण आता खूप दिवसांनी भेटतोय, तर सगळ्यांनी एक कमेंट नक्कीच करा. तर चला, काय काय साहित्य घेतलं आपण बघूया.
आता आपण ना भेंड्याच्या आमटीसाठी काय काय साहित्य घेतले ते पाहू आपण आता.
हे बघा, आपण ह्या निब्बार भेंड्या आहेत, ह्या आपण सोलून घेऊ.
आपण या भेंड्याच्या आमटीसाठी ना काय काय साहित्य घेतले, थोड्याशा हिरव्या मिरच्या घेतल्यात, थोडं हे गरम मसाला घेतलाय, हे थोडे जिरे धने घेतलेत, हे खोबरं घेतलंय, तीन हे आपण भाजून चुलीमध्ये कांदे घेतलेत आणि हे दोन एक लसणाच्या कांड्या घेतल्यात
आणि थोडंसं मीठ पण आहे
आणि चवणीचं मीठ पण घेतलंय.
तर मंडळी, आता ही सासू सुनाची रेसिपी आहे, एकदम छान अशी. आणि बघू शकता एकदम निसर्गरम्य वातावरणामध्ये अक्का आणि तुमची वहिनी तुम्हाला आता रेसिपी बनवून दाखवते. आणि चुलीवरची गरमागरम झणझणीत भाजी आपल्याला खायची बघा.
आणि आता आपल्याला हे ना हे सगळं भाजून घ्यायचंय आपल्याला चुलीवर. आता गरम झाला, आपण थोडंसं त्याच्यात तेल टाकून घेऊ. आता आता आपल्याला त्याच्यामध्ये हे धने टाकून घ्यायचे. आता हलवून घ्यायचं आणि चांगले लालसर भाजून द्यायचे, मग त्याच्यात गरम मसाला टाकायचा. आता आपले धने भाजले आता आपण त्याच्यामध्ये गरम मसाला टाकून घेऊ. आता
मंडळी, सगळे मसाले भाजून झालेत.
दोन चुलीमध्ये भाजलेले तर आता तव्यावर गरम परतून घ्यायची ती. आता
कांदे पण परतायचे.
असे परतून घ्यायचे त्याला तेल टाकून.
वाव, कांदे एकदम खमंग वास सुटलाय भाजलेले. तर
कांदा भाजलाय, आता आपल्याला कांदा काढून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला खोबरं थोडं भाजून घ्यायचं. खोबरं टाकलंय, त्याच्यावर आपल्याला थोडंसं तेल टाकायचं. तेल टाकून आपल्याला खोबरं भाजून घ्यायचंय.
एक राहिलं ना.
सगळा मसाला भाजून झालाय. आता आपण ज्या भेंड्याच्या बिया सोलल्या त्या आपल्याला तेल टाकून चांगला भाजून घ्यायच्या. आता
तो भाजून घे. हे सगळा मसाला भाजून घेतला. आता हे आपल्याला पाट्यावर वाटून घ्यायचा. आता
हे बघा मंडळी, इकडं अक्का पाट्यावर मसाला वाटतेय आणि तिकडं सोनाली त्या भेंड्याच्या बिया भाजून घेते चुलीवर. हे बघा, एकदम तिखट झणझणीत अशा मिरच्या, हिरव्या मिरच्या अक्काने पाट्यावर वाटल्या.
आता मिरची वाटायची, त्याच्यामध्ये आपण गरम मसाला आणि धने वाटून घेऊ. आता आपल्याला हे सगळा मसाला असंच वाटून घ्यायचा.
आता आपल्या भेंड्या चांगल्या लालसर भाजल्या. आता आपण हे तवा खाली उतरून घेऊ.
मंडळी, मसाल्याचा एकदम खमंग असा वास सुटलेला आहे बघा. आता भाजलेला कांदा टाकला का?
हा.
कांद्याचा बघ खमंग वास आलाय बरं का. अरे बाकीचं लसूण आणि
हे बी यातच वाटायचं.
सगळं एक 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 करून बारीक करायचं.
हा, बारीक काढतो मग समजा बारीक खायसाठी.
मंडळी, माझ्या तर आत्ताच तोंडाला पाणी सुटलंय, एवढा खमंग वास सुटलाय ना, असं वाटतं या मसाल्यासोबतच एक भाकर खायला पाहिजे. खमंग वास सुटला एकदम. तर मंडळी, आमच्या एकदम गावाकडच्या गावरान रेसिपी तुम्हाला कशा वाटतात आम्हाला कमेंट करून नक्की कळवा बरं का. आता पुन्हा एकदा आपण रोज आठवड्यातून किंवा प्रत्येक दिवशी जसं जमेल तसं व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करू. पण एवढा मोठा खंड आता कधीच नाही ठेवायचा. किती दिवस झाला का आपण व्हिडिओ टाकलेले?
जरी 2-5-6 महिने होत आहे, 6 महिने झाले.
6 महिने झाले आहे का नाही? पण मंडळी काय आहे, शेतातले कामं भरपूर असायचे आणि अक्काची तब्येत बी जरा थोडी खराब असायची. बघा
आता आपल्याला हे काढून घ्यायचंय.
काय झालं, आम्ही हिंदवीच्या शाळेसाठी गेलो बीडला आणि मग इकडे रेसिपी पडल्या बंद. मग सुट्टीच्या दिवशी येऊन आता आम्ही ठरवलंय की अक्कासोबत मस्त रेसिपी करायची, खायची सगळे आपण. पण मंडळी काही म्हणा, गावाकडचं जेवण लय भारी. मी तर प्रत्येक दिवशी गावाकडे येतोय आणि अक्काच्या हातच्या अशा रेसिपी खातोय बघा. फक्त एवढंच आहे की तुम्हाला दाखवायचं राहत होतं, तर आता तुम्हाला पण दाखवतोय मी रोज.
तर भेंड्याच्या आमटीला घालण्यासाठी आपल्याकडून हे थोडं गव्हाचं पीठ विसरलं होतं, तर आता हे पीठ घेतलंय मी. हे आपल्याला चांगलं लाल भाजून घ्यायचं.
तर मंडळी बघा, ह्या भाजीला शेंगदाणे नसतात बघा, गव्हाचं पीठ थोडंसं भाजून घ्यायचं तव्यावर आणि इकडं सगळं पाट्यावर वाटलेला मसाला. खरंच भाजी खायला मजा येणार आहे. आणि त्यातली त्यात अक्काची आणि सोनालीच्या हातची भाजी म्हणजे काय तोडच नाही.
आपला मसाला ताई वाटून घ्यायचा झाला, आता आपण काढून घेऊ. आता
हे बघा मंडळी, मसाला किती छान झालाय. मिरच्या पण येतच होत्या ना अक्का, त्यामुळेच खाऊन.
सगळं ह्याच्यात खोबरं, मिरच्या, लसूण, भाजलेले कांदे,
आता ते भेंड्याचे बिया पण वाटायच्यात.
हा त्या पण वाटायच्या भेंड्याच्या बिया.
हे बघा मंडळी, हे भाजून घेतलेले आहेत,
आता या बिया ना आपल्याला थोडं थोडं पाणी घालून अशा वाटून घ्यायच्या अशा.
एकदम बारीक पीठ करायचं त्याचं पण.
हा असं करून घ्यायची कोणी असं. आपल्याला ह्या भेंड्या ना आबड धबडच वाटून घ्यायच्या.
तर मंडळी हे जास्त बारीक करायचं नाही बघा, म्हणजे आपण तिखट जे वाटून घेतलंय तेवढं बारीक नाही करायचं, थोडंसं करायचं बारीक. हे बघा ते पण बारीक झाले.
आपलं पीठ हे भाजून झालंय, आता हे पीठ आपल्याला काढून घ्यायचं.
हे बघा किती लाल भाजले बघा एकदम.
ह्या का आपले ना हे भेंडीचे दाणे वाटायचे झालेत आता. आता आपण काढून घेऊ. आता हे
आता कढई गरम झाली, आपल्याला तेल टाकून घ्यायचंय. आपले तेल आता आपलं गरम झालंय, त्यात आपल्याला थोडेसे जिरे टाकायचे. तर
आता आपल्याला थोडीशी त्याच्यात हळद टाकून घ्यायची. आता आता आपण हे काळा मसाला वाटलेला आहे ना, आपल्याला त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा, थोडासा हलवून घ्यायचा आधी.
हे बघा हे मसाला सगळा टाकून दिला
हा आता आपला मसाला ना सगळा तेलात तळसून घेतलाय. आता आपण हे भेंडीचे दाणे त्यात ओतून घ्यायचे. आता
एकदम छान मंडळी. हे बघा तरी कोथिंबीर नाही तरी पण हिरवी झाली आपली भाजी.
हे खलून घेतलंय, आता हे त्याच्यामध्ये टाकून घ्यायचंय. आता आपल्याला ना जेवढं पाहिजे तेवढं पाणी असं घालून घ्यायचं. आपण आता हे दोन पाणी वाटणाचं पाणी टाकलंय ना, आता हे चांगलं स्वच्छ पाणी टाकून घ्यायचं. आता बघा आता
तर मंडळी हे बघा भेंड्याची आमटी आता आपल्यासाठी तयार होते बघा.
हे बघा, एकदम छान अशी आमटी तयार होणार आहे. तर मंडळी, आपली भाजी झालेली आहे तयार आणि एकदम खमंग असा वास सुटलेला आहे. तर आता आपल्याला जेवायचं आहे. बघा, ते एकदम छान अशी भाजी झालेली आहे. अक्काने तिकडे भाकरी पण केलेल्या आहेत. हे बघा, एकदम खमंग असा वास सुटलेला आहे. आहा हा हा, हे बघा भाजी. तर मंडळी, गरमागरम भाजी झालेली आहे आणि हे बघा ज्वारीची भाकरी पण आलेली आहे. तर आता मस्त जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे. स्वच्छ हात धुतलेले आहेत. पुन्हा एकदा थोडंसं पाण्याने आपण हात धुतो एकदा. हिंदवी, तुला पण जेवायचं ना? हिंदवीने पण आता हात धुतलेत. तर मंडळी, गरमागरम भेंडीची भाजी आणि ज्वारीची गरमागरम भाकरी, मस्त मजा येणार आहे. एकदम छान अशी भाजी झाली आहे. तुम्हाला मी आता टेस्ट सांगतो. तसं मला तर आधीच माहिती आहे, कारण अक्काच्या हातची आणि सोनालीच्या हातची भाजी हा विशेष नाही. एक नंबर. मागच्या वेळेस तुम्ही येसुराची आमटी केली का, तिच्यापेक्षा बी भारी झाली. तर मंडळी, वा, जबरदस्त. हात धुतला? तुला पण जेवायचं माझ्यासोबत? तिखट लाग ना. तर हिंदवी बाळ पण आमचं जेवणार आहे आणि एकदम छान अशी भाजी झालेली आहे, चरचरीत है ना. <laughs> कशी झाली भाजी? छान झाली, एकदम गरम आहे. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा पद्धतीने एक वेळेस भेंड्याची आमटी नक्की करून बघा. तर चला परत भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये आणि हिंदवी आणि मी मस्त छान छान जेवण करतो.
बाय.
हा बाय.
जेवायला या.
जेवायला या सगळे.